पूजनीय मातृशक्ती Adhunik Kesariचे आदरणीय संपादक, पूर्ण संपादक मंडळ, त्यांची टीम, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि आमचे परमस्नेही मार्गदर्शक मित्र आदरणीय वसंतरावजी मुंडे साहेब, सर्व कविवर्य, सर्व श्रोतृवर्ग, त्या श्रोतृवर्गात असलेले सर्व कवी, अजून सर्वच लोकांचा मला नामोल्लेख करण्याची इच्छा आहे, पण मला असं वाटतं की तुम्हा लोकांच्या बरोबर झालेला जो अन्याय आहे तो यापेक्षा जास्त वाढवायला नको. गोरे साहेबांनी प्रास्ताविकात सांगितले की तुम्हाला कवींचं ऐकायचं आहे. त्याच्यानंतर त्यांनी स्वतः एक डिक्लेअर केलं की मी मठ्ठ आहे, मला काही कविता बिविता येत नाही. त्याच्यानंतर मध्येच दाभण आणि सुई लहान मोठी असल्यावर देखील एकसारखी टोचती ह्याची तंबी सरांनी दिली. आणि त्याच्यानंतर पुन्हा एक मठ्ठ माणूस त्यांनी उभा केला. आता तुम्ही हे लोक विचार करणार की हा काय कावा आहे की आम्हाला निमंत्रण तर दिलंय, दावत किसी चीज की है, ये अदावत क्यों कर रहा है, दावत देकर भी अदावत क्यों कर रहे हो, ही गोष्ट. पण ह्याच्या मागे एक मोठं आणि माझ्या स्वार्थाचं रहस्य आहे. तुम्हाला सांगू का? तुम्हा सगळ्या लोकांना एका अटीवर हे रहस्य मी सांगू शकतो की बाहेर कोणाला सांगायचं काय ना. ते रहस्य हे की मी इथं थोड्या वेळापूर्वी आलो, त्यावेळेला आदरणीय गोरे सरांनी आल्या आल्या स्वागत केलं, वा वा वा, कसा झाला प्रवास वगैरे, एकदम प्लेझंटरी झाल्या. त्यांनी मला सांगितलं ही सगळी अरेंजमेंट अशी आहे डॉक्टर, मी खुश. मग म्हणले आता हे प्रास्ताविक झालं झालं तुमचं भाषण करून घेणार. म्हणलं का मग बाकी मग तुमचं कवी संमेलन वगैरे त्याच्यानंतर वगैरे नाही का? नाही नाही म्हणले, तुमचं ऐकायला कोणी थांबत नसते कवी संमेलन झाल्यावर. तुम्हाला तुमची तुमची आबरू प्यारी आहे का नाही? असली तर मी सांगतो तेव्हा बोलून जाऊ. याच्यामध्ये माझी आबरू त्यांनी शिल्लक ठेवलेली असली तरी एक नुकसान छोटंसं झालं, ते म्हणजे हे की आता मला स्वतः लाजक आजक असणार थोडा कमी वेळ तुमच्या बरोबर राहावं लागेल, कारण मला ह्या गोष्टीची कल्पना आहे की मध्येच दचकावतं रे, जोरात बोलू का हळू बोलू, ऊपर करो, है ना? अब ठीक है इतना इस अँगल से है. चला आता हा तरी नीट वागेल माझ्याबरोबर अशी अपेक्षा आहे.
आपणा सर्वांच्याकडे येण्याचा हा प्रसंग मिळाला. मुंडे साहेबांनी आदेश दिला, डॉक्टर साहेबांनी आदेश दिला आणि त्याच्यानंतर काव्य ह्या विषयावरती एका चक्क मठ्ठ तंत्रज्ञानाला काय बोलावं हा प्रश्न पडला खरा. पण तरी देखील काय आहे की अनेक वर्ष, जसं सरांनी सांगितलं तसं आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक एक अलमारी आहे आणि वंश परंपरेनं त्याच्यात मिळालेली काही पुस्तकं ती आपणही थोडाफार हातभार लावून, थोडासा आर्थिक हातभार लावून वाढवलेली पुस्तकांचा व्यासंग असल्यामुळं या गोष्टीचा एक आनंद आहे की तुम्हा सगळ्याच्या समोर अगदी मला समोर बोलावलं, प्रमुख पाहुणा म्हणून बोलावलं तरी ओंगळवाणा दिसणार नाही याची मला खात्री आहे. कविता म्हणलं की मनामध्ये पहिल्यांदा काय येतं? खरं म्हणजे मी या संकल्पनेच्या थोडासा विरोधात आहे की इथे कवितेची स्पर्धा झाली आणि त्या स्पर्धेमध्ये एक कविवर्य विजेते झाले. या मुळात संकल्पनेचाच मी विरोधक आहे. काही एक माणूस काय म्हणला, मी जनांच्या अंतरीचा जागता निर्धार आहे, गीत माझे माझ्या हातातली तलवार आहे. कसं काय? काय कुरकुरतंय का? नाही, वीररसाची कविता आहे, मी जनांच्या अंतरीचा जागता निर्धार आहे. त्याच्यानंतर ते माणूस घरी गेला, 2 दिवस बिछाण्यावरती पहुडला, खाल्ला प्याला आणि त्याच्यानंतर पुन्हा तोच माणूस येऊन म्हणतो, मलमली तारुण्य माझे तू पहाटे पांघरावे, मोकळ्या केसात माझ्या तू जीवाला गुंतवावे. कथ्य विषय बदलला पण ताकद दोन्हीची सारखीच. आता ह्या दोन कवितांमधला विजेता कोण? प्रत्येक कवीनं जर आपला कथ्य विषय निरनिराळा सांगितलेला असेल तर त्या दोन मध्ये स्पर्धाच होत नाही, असा माझा समज आहे. एक शहनशाह ने बनवा के हसी ताजमहल, आठवलं का? एक शहनशाह ने बनवा के हसी ताजमहल वगैरे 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 वगैरे, की हा ताजमहाल हा प्रेमाचं प्रतीक आहे वगैरे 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 वगैरे. आणि त्याच्यानंतर प्रिये, ह्या ताजमहालाच्या साक्षीनं मी तुझ्यासमोर प्रेमाचा उद्गार करतो. त्याच क्षणी त्याच्या मागून आलेला एक माणूस म्हणतो, ये चमनजार ये जमना का किनारा ये मेहराब ये ताक, ये चमनजार ये जमना का किनारा ये मेहराब ये ताक. एक शहंशाह ने ताक दौलत का सहारा लेकर हम गरीबों की मोहब्बत का उड़ाया है मजाक, मेरे महबूब कहीं और मिलाकर मुझसे.
एक जण म्हणतो हाच तो प्रेमाचा उद्गार, हाच तो यमुनेच्या काठावरती थांबलेला थबकलेला अश्रूचा एक एक उद्गार, आणि दुसरा म्हणतो कहीं और मिला कर मुझसे. यातला विजेता कोण? त्यात विजेता नाही ठरवता येत. त्याचं कारण असं की ज्या भावनेला आपण कथन करतो आहोत, जो कथ्य विषय आहे, त्याची उत्कटता त्यात जर सामावता आली तर ती कविता एक नंबरच आहे. आणि मी तुम्हाला ही गोष्ट सांगू शकतो सर की अशा एक नंबरच्या 200 पैकी मला 199 कविता आढळल्या. आपल्या आधुनिक कवीच्या स्पर्धेमध्ये ज्या 200 तुम्ही प्रसारित केलेल्या होत्या त्यातल्या 199, 200 कविता तुमची असल्यामुळे मी तिला स्पर्धेत घेतलं नाही, स्पर्धेच्या वरती आहे ती. <laughs> तिला स्पर्धेत घेऊन आपल्याला एकूण सादर झालेली ती 200 होती म्हणून मी तिला घेतलं नाही. ती स्पर्धेच्या वरती आहे. सर्व कवींना ही तंबी आहे की हे आयोजक आहेत, हेच पुरस्कार वितरण करणार आहेत, वर्षानुवर्ष हेच अशा प्रकारची स्पर्धा चालवणार आहेत आणि वर्षानुवर्ष यांच्याच प्लॅटफॉर्मवरती आपल्याला वारंवार येऊन हे करायचं, त्याच्यामुळे यांची कविता स्पर्धेच्या वरची आहे असं सगळ्यांनी एक ठराव संमत करून टाका. टाळ्या वाजवून संमती द्या. साहेब, आम्ही तुम्ही दिलेल्या प्लॅटफॉर्मला फार इमानदार आहोत, त्याच्यामुळे धन्यवाद तुमचा की तुम्ही हा प्लॅटफॉर्म दिला. पण कविता पुन्हा एकदा कविता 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 म्हटलं की काहीतरी रुंजी घालायला लागतं. काय ही भानगड आहे की थोडंसं सिरियसली विचार करायला लागल्यानंतर असं कळतं की जे काही टिकलेलं आहे संस्कृतिकीमध्ये, जे काही टिकलेलं आहे इतिहासामध्ये, जे काही टिकलेलं आहे ऐतिहासिक, धार्मिक, सामाजिक, शृंगारिक, मानवीय साहित्यात जे काही टिकलेलं आहे त्यात गद्य काहीच नाही. जे काही टिकलेलं आहे ते काव्य आहे. कवी कालिदास कुठे जन्मले? वादाचा विषय आहे. विक्रमादित्याच्या कितव्या वादाचा विषय आहे. कुठल्या याच्यावरती म्हणजे कुठल्या साम्राज्याचे राजकवी होते वादाचा विषय आहे. पण आषाढस्य प्रथम दिवसे मेघमाश्लिष्ट साम वप्रक्रीडा परिणत गजः प्रेक्षणीयम ददर्श. ज्याला ही भाषा कळते त्या माणसाला किती पोटातून गुदगुल्या होतात. आषाढस्य प्रथम दिवसे मेघमाश्लिष्ट साम वप्रक्रीडा परिणत गजः प्रेक्षणीयम ददर्श. या माणसानं आषाढाचा पहिला दिवस आणि या मेघ क्रीडा करणाऱ्या हत्तींसारखे दिसत आहेत ही कल्पना ज्या सौंदर्यानं वर्णन केली, थोडंसं संस्कृत वाचल्यानंतर प्रत्येकाला त्या सौंदर्याचं स्थळ कळेल, प्रत्येकाला ते कळेल. तर त्या सौंदर्याचा उद्गार हा मात्र वादातीत आहे. तो जन्मला कुठे, राहिला कुठे, कोणत्या राजाच्या घरी नोकरी केली, कोणत्या दरबारात होता, कोणाला काही ठाऊक नाही आहे. प्रत्येक ठिकाणी मतभेद आहे, पण त्याच्या सौंदर्यात मतभेद नाही, त्याच्या कुमार संभवात मतभेद नाही. त्यामुळं कवितेचा कथ्य विषय आणि त्यातली उत्कटता ही कथन झाली तर त्यानंतर मग ती स्पर्धेच्या पलीकडे जाते, असा माझा प्रामाणिक विषय आहे, माझा प्रामाणिक समज आहे. आता या बाबतीत खरं सांगायचं म्हणजे आमच्यापेक्षा जास्त योग्य हे आणि मी साधारण सारखेच आहोत, फक्त मिशा त्यांच्या भरदार असल्यामुळं त्यांना कवी म्हणतात, बाकी आमचे गुण सगळे सारखेच आहेत, पण त्याच्यात फक्त आम्ही त्यांचा सन्मान आहे. मोठी खूण आहे ती. हीच निशाणी आहे मित्रांनो, 5 वर्षाला एकदा येते, ह्याच्यावरच शिक्का मारायचा आहे, लक्षात ठेवा. हीच खूण आहे. बहरहाल काय झालं, एका दिवशी थोडंसं डोळे मिटून त्या कविता नावाच्या भानगडीचा आपण तपास करूया. एक 5-7 मिनिट घेतो आणि त्याच्यानंतर मी जागा घेतो, कारण माझ्यापेक्षा खरोखरच योग्य माणसं हे आता यानंतर आपल्यासमोर त्यांचं काव्यवाचनही करणार आहेत, त्यांची कलाही सादर करणार आहेत आणि त्यांच्यापासून आपल्याला होणारा जो फायदा आहे त्याचा स्वार्थ माझ्या मनात आहे. एका दिवशी एक मनुष्य <clears throat> तळ्याकाठी कदंबाच्या वृक्षाच्या खाली बसलेला होता आणि त्या तळ्यामध्ये दोन राजहंस, क्रौंच पक्षी हे क्रीडा करत होते. प्रणय क्रीडा चालू असताना आणि त्या दोन क्रौंच पक्ष्यांचं मनमोहक एकमेकांच्या बरोबर गुंजन चालू असताना अचानक झप्प दिशी एक बाण कुठून तरी आला आणि त्याच्यावर एका पक्षाचा त्या बाणानं वेध घेतला आणि तो मरून पडला. आता तुम्ही विचार करा, एक माणूस कवी मनाचा, मिशा मोठ्या असोत किंवा लहान असोत, आता काही डिस्क्लेमर झालेला आहे त्याच्यामुळे आपल्याला माहिती नाही, पण तो मनुष्य तळ्याकाठी बसलेला आहे, त्या राजहंसाची क्रीडा पाहतो आहे, गुंगून गेलेला आहे. तो एकदा इकडे करतो, त्याच्या भोवताली फिरतो, रुची घालतो, गळ्यात गळा घालतो, अमुक आहे तमुक आहे, सगळ्या प्रकारच्या गोष्टी. एक व्याध तिकडं मागं झाडाच्या आड लपलेला आहे. तो म्हणतो आता समोर आला, आता इकडे गेला, आता टप्प्यात आला, आता मारतो. दोन माणसं एकच देखावा पाहतायत, पण दोघांच्या भावना आणि दोघांचा जो उद्गार आहे, दोघांच्या डोक्यामध्ये येणारा जो त्यांच्या भावनेचा उद्गार आहे तो किती डिफरंट आहे. आणि त्यानंतर एकानं त्याच्यावरती तीर चालवला. आपल्या प्रियतमाचं अशा प्रकारे जीव हरण झालेलं बघितल्यानंतर त्याची प्रियतमा ही तिथेच शोक करून मेली. आणि त्यानंतर तो माणूस जो मन लावून ते पाहत होता त्याने एक श्राप दिला. आहा, अरे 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 अरे, असं काहीतरी म्हणतो ना आपण, तसं त्याच्या तोंडून निघाले शब्द असे की मा निषाद प्रतिष्ठान त्वामगमा शाश्वती समा यत् क्रौंच मिथुना उत्पन्न अवधी पाप. पहिला कवितेचा हा उद्गार मानला जातो. तो हा बसलेल्या माणसाचं नाव महर्षी वाल्मिकी आणि त्याने केलेल्या ह्या श्लोकाला संस्कृतीमध्ये, भारतामध्ये, आपल्या संस्कृत साहित्यामध्ये पहिली कविता म्हणून मान्यता मिळालेली आहे. पण गमतीची गोष्ट अशी आहे, ही पहिली कविता जिचा आत्ता आपण उद्धृत केली, तिचा अर्थ असा आहे की हे निषादा, हे शिकार करणाऱ्या धटिंगण माणसा, तू हे प्रणय रत असलेलं जोडपं मारून टाकलंस, त्यांच्या प्रणयाला तू खराब केलंस, जा तुला जीवन आयुष्यभर कधीही सुख मिळणार नाही. कवितेचा पहिला उद्गार म्हणून ज्याला आपण मान्यता दिलेली आहे सुसंस्कृत जगामध्ये, तो पहिला उद्गार हा श्राप आहे. आणि आश्चर्याची गोष्ट ही की हाच श्लोक हा रामायणाचा, महर्षी वाल्मिकींनी लिहिलेला श्लोक असल्यामुळं महाकाव्य रामायणाचा पहिला श्लोक आहे. त्याचा अर्थ कदाचित असा की कुठल्या तरी एका, आता सर म्हणाले की प्रश्न पडेल तो कवी होईल, मला असं वाटतं की वेदनेची संवेदना ज्याला आहे तो कवी होईल. आमच्यासारखा धटिंगण जो नेहमी टणटण उड्या मारत हिंडतो, कुठल्याही वस्तूमध्ये किती किती हसतो, चार लोक भोवताली जमा झाले तरी न जमा झाले तरी एकटा का असणार आपण हसतो, त्याला कविता येत नाही. मला खरं खरं र ला र ट ला ट कधी म्हणता आलं नाही. मला 2-5 हजार कविता, 2-5 हजार उर्दूच्या, 2-5 हजार हिंदीच्या मुखोद्गत असते, पण स्वतःची अशी कधीच नाही. स्वतःचा अगदी र ला र ट ला ट सुद्धा केलं नाही. अगदी डॉक्टर साहेबांनी केलं तितक्या तोला मोलाची सुद्धा कविता मला आली नाही. बरं, शिवाय मी यावेळी बायको पण बरोबर आणली नाही, त्याच्यामुळे आता सुचणार आहे नाही. तुझा गळा माझा गळा, फुटला डोळा, आता काय करतो. <laughs> इतक्या तोलामोलाची सुद्धा कविता, म्हणजे मी किमान पक्षी रामदास आठवले साहेबांच्या सुद्धा पंक्तीला जाऊन बसू शकलो नाहीये, याचा मला विषाद आहे, मला खेद आहे. तुम्ही सगळे लोक माझे मित्र असल्यामुळं त्याची भरपाई झालेली आहे असं मी समजतो खरं, पण तरी देखील ज्या वेदनेची संवेदना ज्याला दिसते त्याला काहीतरी नवीन सुचतं आणि ती संवेदना ज्या नेमक्या शब्दांमध्ये तो ठेवतो त्याला म्हणतात कवी.
मला असं वाटतं की आपण आता महाकवी हुडकतोय. 2-3 मिनिट आहेत समारोपाकडं. तुम्ही बोर झालात का? एवढं झेललं तुमच्या सहनशक्तीचा एवढा पुरेसा आहे का? का अजून एक 2-5 मिनिट? ठीक, 2-3 मिनिट, चला ठीक आहे. तुम्हाला आता नाहीतरी बसणं तर आहेच, हो का? काय करू शकता आपण? महाकवी आणि तो देखील मराठीचा. एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख केल्याशिवाय, म्हणजे यातल्या विनोदाचा भाग नाही आहे, या गोष्टीचा उल्लेख न केला तर या कार्यक्रमाला येणं सार्थक होणार नाही. ते म्हणजे मराठी भाषेला समृद्ध करणाऱ्या संत वाङ्मयानं ही जी संत श्रेष्ठांची परंपरा आहे, तर तो जो संत श्रेष्ठांनी तयार केलेला हे आहे, माझी मराठीचा बोलू कौतिके अमृता ते पैजासी जिंके ऐसी अक्षरे रसिके मिळवली. हा जो सुपिरियरिटी कॉम्प्लेक्स आहे तो आमच्या आद्य मराठीच्या आद्य कवी ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या सर्वांच्या मध्ये एक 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 आत्मबोध, इतका प्रखर आत्मबोध ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या सगळ्यांच्या मध्ये उद्धृत करून दिलेला आहे की माझी या मराठीचा बोलू कौतिके अमृता ते पैजे जिंके पैजासी जिंके ऐसी अक्षरे रसिके मिळवली. म्हणजे त्या अक्षरांवरती माझा असा अधिकार आहे की अशीच अक्षरे मिळवेन की जी अमृताला देखील पैज लावून जिंकतील, अमृतापेक्षा गोड असतील. आणि त्यानंतर तुकोबाराय, त्यानंतर महाराज, त्याच्यानंतर मोठा एक टप्पा आला तो म्हणजे, आणि लालित्य, कवितेमध्ये लालित्य निर्माण करणारा एक मोठा टप्पा आला तो म्हणजे स्वामी रामदास. मग त्यांनी वेदना आणि भवसागराच्या चिंता बाजूला सारून कवितेला, अभंगाला, ओवीला उपदेशाकडे नेलं. सगळ्या संतांनी उपदेश केलाच, पण स्वामी रामदासांनी जो उपदेश केला त्या उपदेशाला उपदेशाचं उपमान आहे. इतर सगळ्यांनी भवसागर सांगितला आणि त्यामध्ये असं करा तसं करू नका सांगितलं, पण त्यांनी मात्र म्हणा सज्जना भक्तिपंथेची जावे, असं करायला पाहिजे. हे सदा सर्वदा योग तुझा घडावा, निगाहे मिलाने को जी चाहता है. आहे दुसरीकडे जातो मी पण तेच आहे. बहरहाल निगाहे मिलाने को जी चाहता है ह्या सदा सर्वदा योग तुझा घडावा या उद्देशापासून स्वामी रामदासांनी केलं. आज आपण महाकवी ओळखतो आहोत, सगळ्या कवींचा त्या निमित्तानं सत्कार करत आहोत आणि इतक्या मोठ्या कवीचा आपण उल्लेख नाही करायचा. त्यानंतर मात्र मग मात्र पंडित कवी आले. मराठीच्या वाङ्मयामध्ये पंडितांनी खूप सुंदर सुंदर हे केलं, संस्कृताला जवळ करावं. काय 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 मला अचानक एक आठवलं, एक पंडित कवी आहे, त्यांचं नाव आहे मयूरपंत, म्हणजे मोरोपंत. आणि त्याच्यामध्ये एक असं वर्णन केलेलं आहे, सीन असा आहे की कर्ण आणि अर्जुनाचं युद्ध व्हायला लागलेलं आणि त्याच्यानंतर कर्णाने एक विषयुक्त बाण असा सप्तदिशी अर्जुनाकडे मारला, त्या अर्जुनाच्या तो खांद्यात शिरला आणि त्याच्यानंतर अर्जुन त्याच्यामुळे घायाळ झाला. काय तो शर गरधर रविधर कवी रविधर पविधर स्मरारी सायकसा पार्थ भुजांतरी शिरला वाल्मिका माझी नागनायकसा. तो शर गरधर रविधर पविधर स्मरारी सायकसा पार्थ भुजांतरी शिरला अमृता वाल्मिका माझी नागनायकसा. नाग आपल्या स्वतःच्या बिळामध्ये ज्या त्वरेनं शिरतो त्या त्वरेनं तो विषधर बाण आमच्या अर्जुनाच्या खांद्यात शिरलेला आहे बाबा. ती भाषा पण पुन्हा बदलत बदलत गेली. आता डॉक्टर साहेब म्हणाले की आपल्याला आता हे कळेना की इंग्रजी काय आहे आणि मराठी काय आहे. त्याच्यानंतर मुक्त छंदाचा करोना आला आणि त्या करोना काळामध्ये आपली कविता मात्र घरामध्ये कुलूपबंद होऊन बसली. तसं होऊ देऊ नका. या निमित्तानं आपल्याकडे एक प्लॅटफॉर्म तयार होतोय आणि ती पुन्हा संवेदना आणि वेदनेच्या संवेदना, संवेदनेच्या वेदना आणि त्या संवेदनांमधून निर्माण होणाऱ्या सर्व रसाच्या छटा ह्या लोकांना प्रसूत करा. माझ्या स्वतःच्या छोट्या बुद्धीनुसार कोणतीच कविता ही विजेती किंवा कोणतीच कविता ही त्यानंतरची उपविजेती अशी नसते, जिच्यामध्ये कथ्य विषय आणि त्या कथ्य विषयाची संवेदना उत्कटतेनं लिहिली गेलेली आहे तेच कथन करेक्ट आहे, तेच कथन सुरस आहे, तेच कथन खरं आहे. आपण प्रतिभाग घेतला एऑन प्लेन याच्यामध्ये एक प्लॅटफॉर्म डिजिटल निर्माण करून देण्याचा प्रयत्न केला. जसं सरांनी आत्ता डॉक्टर साहेबांनी सांगितलं तसं एक मोठा प्लॅटफॉर्म करण्याचा आपला धडपड आहे. पुढच्या स्पर्धेपर्यंत मला असं वाटतं की आज 55,000, पुढच्या वेळी मी तुम्हाला 5.5 लाख, 10 लाख, 20 लाख अशा प्रकारचे व्ह्यूज देतो. तुम्हा सगळ्या लोकांना आमचे दोन शब्द ऐकल्याबद्दल, इथं प्रमुख पाहुणा म्हणून इतक्या सुंदर आणि शानदार कार्यक्रमात बोलवल्याबद्दल, सारस्वतांच्या मध्यात बसवल्याबद्दल, मुंडे साहेबांना भेटण्याचं भाग्य मिळाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.